कारण बिंग रिसर्च आणि पब्लिकेशन्स पाहिल्यानंतर आपल्याला माहित आहे की इंडियामध्ये ट्रेंड वाढत चाललाय. आधी जेवढे 5 वर्ष आधी जेवढे लोक डायबिटीसचे होते डायग्नोज झालेले, publish 10-15%, real 40, 30-40% that we are talking, वाढत चालले आहे नंबर ऑफ डायबिटीज पेशंट्स. का का वाढत आहेत इतके?
सो त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे एक की अर्बनायझेशन जे आपल्याकडे होत आहे. म्हणजे पूर्वी खेडेगावांमध्ये किंवा रुरल एरियामध्ये ज्या पद्धतीची लाईफस्टाईल होती, त्या पद्धतीची लाईफस्टाईल आता अर्बन सेटअपमध्ये नाही. म्हणजे फिजिकल ऍक्टिव्हिटी खूपच कमी. मग ते घरात असो किंवा कामाच्या ठिकाणी असो, ज्या लेवलची physical activity day to day दैनंदिन जीवनासाठी आवश्यक होती, ती आता आवश्यक नाही. खूप आपलं मेकॅनायझेशन झालं, प्रत्येक गोष्टीसाठी मशीन आहे, मिक्सर आहे किंवा शेतांमध्ये ट्रॅक्टर्स आहे. त्याच्यामुळे ओव्हरऑल आपली फिजिकल ऍक्टिव्हिटी खूप कमी झाली. आणि दुसऱ्या बाजूला अन्नाचा पुरवठा खूप ड्रास्टिकली वाढलाय. म्हणजे जेवढा इंटेक पूर्वी होता आपला, त्याच्यापेक्षा आता कॅलरी वाईज तो जास्त आहे. म्हणजे पूर्वी जर मी एक पूर्ण ताटामध्ये जेवण, वरण भात, भाजी पोळी, कोशिंबीर, दही, ताक एवढं घेतल्यानंतर जेवढ्या कॅलरीज जात असतील, ऑलमोस्ट तेवढ्याच कॅलरीज एका छोट्याशा बर्गरमध्ये जात आहेत. त्यामुळे आणि ते थोडंसंच आहे, असं वाटतं थोडंच खाल्लंय, खूप खाल्लं नाहीये तरी कॅलरी जास्त गेल्या.
हो ना हा
सो कॅलरी डेन्स फूड ज्याला आपण म्हणतो, त्याचं प्रमाण खूप वाढलंय. फिजिकल ऍक्टिव्हिटी कमी झाली. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. दुसरं म्हणजे जनरेशन टू जनरेशन जे ट्रान्सफर होते ते खूप कॉमन झालं. म्हणजे काय की ज्यांच्या आई वडिलांना डायबिटीस आहे, अशी एक मोठी जनरेशन आपल्याकडे तयार झालेली. आणि ही जी जनरेशन आहे, या जनरेशनला खूप लवकर डायबिटीस होतं. म्हणजे आई वडिलांना जर 60व्या वर्षी डायबिटीस असेल तर त्याच्या पुढच्या जनरेशनला 50व्या वर्षीच येतोय आणि असं करत करत एक 30 वर्षापर्यंत त्याचं प्रमाण झालेलं आहे. त्यामुळे आज माझ्याकडे 60 वर्षाचे आई वडील आहेत ज्यांना डायबिटीस आहे, त्यांच्या 30 वर्षाच्या मुलाला डायबिटीस आहे, त्यांच्या 28 वर्षाच्या सुनेला डायबिटीस आहे आणि मग पुढच्या जनरेशनला अगदी 20-25व्या वर्षी पण डायबिटीस येतो. त्यामुळे ते अक्युम्युलेशन खूप झालंय, कारण जेनेटिकली आपण जे म्हणतोय की ते ट्रान्स जनरेशनल झालेलं ट्रान्समिशन जे आहे डायबिटीसचं. त्यामुळे आता आपण म्हणजे आमच्या कॉन्फरन्सेसमध्ये म्हणतात की we are sitting on a bomb, diabetes bomb, की तो खूप मोठी जनता आहे आपल्याकडे की ज्यांना डायबिटीससाठी आता केअरची गरज पडणार.
बरोबर. छानपैकी उन्हाळा सुरू आहे, आपल्याकडे आंबे आले आहेत, रसवंती आले आहेत, छानपैकी उन्हाचा रस, उन्हाळ्यात रस वगैरे सुरू आहे, उसाचा रस. ठीक आहे. आणि I think Prajakta आणि सत्कारला क्वेश्चन आहे की डायबिटीज मध्ये फ्रुट्स खायला हवे की नाही खायला हवे?
आपण थोड्या वेळापूर्वी बोललो आहाराबद्दल, खूप डिटेलमध्ये नाही पण शॉर्टमध्ये बोललो की दिवसभराचा आपला जो अन्नाचा एक 50-25-25, त्याच्यामध्ये 50% कार्बोहायड्रेट आपल्याला घ्यायचे.
50-25-25.
तर आता फळांमध्ये इश्यू काय आहे? गोड आहे, राईट? म्हणजे कार्बोहायड्रेट कंटेंट आहे बऱ्यापैकी. आपल्या या 50% कोट्यामध्ये आपल्याला फ्रुट्स घ्यायचे. ओके, असं नाही फ्रूट छान आहेत म्हणून दिवसभर फलाहारच केलाय असं चालणार नाही. पण at the same time fruits is a very good source of complex carbohydrate, कारण जे कार्बोहायड्रेट पण आपण घेतो आपल्याला सिम्प्लिफाय करायची नाही, म्हणजे काय ते बघूयात आपण, पण they are a good source of complex carbohydrate. दुसरी गोष्ट, ते मायक्रोन्युट्रिएंट खूप छान आहेत. मगाशी आपण ह्याबद्दल बोललो नाही की कॅलरी देणारे पदार्थ ज्याला आपण मायक्रोन्युट्रिएंट म्हटलो, त्या व्यतिरिक्त मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे खूप कमी प्रमाणात पण खूप इसेन्शियल असलेले न्यूट्रिशनचे काही घटक आहेत, जसं विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत किंवा फायबर्स आहेत. ह्या सगळ्या गोष्टी, फायबर्स मायक्रोन्युट्रिएंट नाही आहेत पण विटॅमिन्स आणि मिनरल्स हे मायक्रोन्युट्रिएंट्स. सो बहुतेक फळं मायक्रोन्युट्रिएंटचे खूप चांगले सोर्स असतात. म्हटल्यानंतर व्हिटॅमिन B12 म्हण, पोटॅशियम म्हण, विटॅमिन्स आणि मिनरल्स हे खूप छान मिळतात फ्रुट्समधून. त्यामुळे फ्रुट्स वर्ज्य आहेत का? तर अजिबात नाही. ज्या 50% कार्बोहायड्रेटमध्ये आपली रिक्वायरमेंट आहे त्यात बसणारी तेवढ्या क्वांटिटीमधली फळं आपल्याला घ्यायचीच आहेत. त्यातनं सीझनल फळं घेतली तर अजून छान. फक्त त्याची क्वांटिटी आपल्याला त्या त्या प्रमाणामध्ये रिस्ट्रिक्ट करायची आहे. तर ते आपल्याला डायटिशियनशी बोलून ठरवता येतील की किती प्रमाणामध्ये फळं घेतोय. दुसरा प्रश्न तू इतका छान विचारलास की उसाचा रस पिऊ शकतो. ओके, सो पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं मी की फळं खाऊ शकतो का? हो, त्याचं प्रमाण पाहिजे आणि सीझनल फळं पाहिजेत आपल्याला, म्हणजे बाहेरून इंजेक्शन दिलेली, साखर घातलेली, ऑफकोर्स मग त्याचा नॅचरल हे सगळं बदलतो, सो ते अवॉइड करणं अपेक्षित आहेच. दुसरा जो प्रश्न येतो की उसाचा रस किंवा फळांचा रस किंवा ज्यूस, जितकं नॅचरली अवेलेबल असलेला पदार्थ आपण प्रोसेस करत जाऊ तितकं त्याचा हेल्थ बेनिफिट कमी होत जातो.
ज्यूस.
म्हणजे उसाचा रस म्हणजे काय आहे की उसाला आपण बेसिकली मशीनमध्ये क्रश केलं, त्यातले सगळे फायबर काढून टाकले आणि आपण त्याला कॉन्सन्ट्रेट केलं, म्हणजे शुगर कॉन्सन्ट्रेट झाली. एक ऊस खाल्ल्यानंतर जेवढी शुगर मला मिळेल दाताने चावून जर मी खाल्ला तर त्याच्या कितीतरी पटीने जास्त शुगर मला एक ग्लास उसाच्या रसात मिळते. डायबिटीस आहे म्हणजे काय आहे मला बेसिकली की माझ्या शरीराचं कार्बोहायड्रेट हँडल करायचं मेकॅनिझम गडबडलं. सो ते गडबडलेल्या असलेल्या मेकॅनिझमवर, ह्याच्यावरती, सिस्टीमवरती मी एक ग्लासभर साखरेचा बर्डन घालते, मग तिथे गडबड होणार आहे.
होणार.
ओके, डायबिटीस नसेल तर वन्स इन अ वाईल उसाचा रस प्यायला काहीच हरकत नाही. पण डायबिटीस असेल तर सिस्टीम किती गडबडली आहे त्यावर अवलंबून आहे की तुम्हाला उसाचा रस प्यायला परवानगी आहे की नाही. पण ओव्हरऑलच मी हे सांगेन की ओरिजिनल जे पदार्थ आहेत त्यांना कुठलीही प्रोसेस न करता, जसं आपण म्हटलो की उसापासून उसाचा रस केला म्हणजे फायबर फेकून दिले, रसापासून पुढे मी गूळ तयार केला म्हणजे वॉटर कंटेंटही काढून टाकलं. पुन्हा त्याच्यामध्ये मी अजून सिम्प्लिफिकेशन केलं आणि केमिकल्स घालून व्हाईट शुगर तयार केली. सो उसापासूनच तयार झालेली साखर, उसाची कॅरेक्टर एकदम वेगळी आणि साखरेचं कॅरेक्टर एकदम वेगळं. तसंच फळाचं कॅरेक्टर एकदम वेगळे आहे आणि फळाच्या रसाचं कॅरेक्टर एकदम वेगळं. सो ओरिजिनल फॉर्ममध्ये जेव्हा तो पदार्थ आहे तेव्हा त्याच्यात वॉटर कंटेंट आहे, त्याच्यात फायबर कंटेंट आहे आणि त्याच्यात मायक्रोन्युट्रिएंट आहे. जेव्हा आपण प्रोसेस करतो तेव्हा त्याचं साखर कंटेंट कॉन्सन्ट्रेट होतो, त्याच्यामुळे थोड्याशा क्वांटिटीमध्ये खूप प्रमाणात साखर जाते. फायबर कंटेंट जो आपल्यासाठी खूप आवश्यक आहे तो टाकून दिला जातो. आणि तिसरं म्हणजे त्या ओरिजिनल फॉर्ममध्ये जे मायक्रो न्यूट्रिएंटची बायो अवेलेबिलिटी आपण म्हणतो, म्हणजे फायबर सकट जेव्हा मी ते मायक्रोन्युट्रिएंट खाते तेव्हा माझं शरीर त्याला जास्त चांगल्या पद्धतीने ॲब्झॉर्ब करतं. विसवीस जेव्हा मी त्याला प्रोसेस करून खाते तेव्हा मी त्याचं सगळं वॉटर कंटेंट काढून टाकते, फायबर कंटेंट काढून टाकते, मायक्रोन्युट्रिएंट काढून टाकते आणि फक्तच कॉन्सन्ट्रेटेड साखर त्यातून घेते. This is very bad. त्यामुळे फ्रुट्स खाऊ शकतो, येस, आणि जितकं कमी प्रोसेस करू तितकं जास्त.